सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तू हे रे माझा मितवा भाग सात. आरवची मीटिंग चांगली झाली होती. शोमुळे जी डील झाली नव्हती ती आज फायनल झाली होती. तो आनंदातच घरी आला होता. आई देवळात जायची तयारी करत होती. खुश दिसतोय आई. हो, डील फायनल झाली आज. खूप मोठा प्रोजेक्ट आहे हा. इंटरनॅशनल थरावर आता बिझनेसला खूप प्रॉफिट होईल नि बिझनेस वर्ल्डमध्ये वेगळीच ओळख निर्माण होईल, आरव सांगतो. तू कुठे बाहेर निघाली होती? आरव, हो, बरं झालं तू आला. मला देवळात जायचं होतं. तुला माहिती आहे ना मला नको वाटते. ड्रायव्हरला घेऊन जा. आरव, चल, ममता गेली बाहेर, नाहीतर ड्रायव्हरला नेले असते सोबत. तुझ्यासाठी पण छान दिवस आहे. आई, हो. नाही करता करता दोघे देवळात गेले. आई पुढे गेली. आरव जवळच झाडाच्या कठड्यावर जाऊन बसला. माही जॉब भेटल्यामुळे खूप खुश होती. बाप्पाचे आभार मानायला ती देवळात आली होती. परत जाताना तिला आरव दिसला. तो मोबाईलमध्ये काहीतरी करत बसला होता. माही त्याला बघून थबकली थोडी. तिला त्या दिवशीचा प्रसंग आठवला. काही पण असो, तरी चूक आपली पण होती. आपल्यामुळे त्याचा शो खराब झाला होता असा विचार आला तिच्या मनात. त्या दिवशी आपण माफी मागितली नाही मागितली, आता दिसला आहे माफी मागून घेऊ असा विचार आला तिच्या डोक्यात. ती पुढे जाणार तर तिला त्याचे शब्द आठवले, परत येऊ नकोस पुढे. ती परत थांबली. केलेल्या चुकीची माफी मागायलाच हवी. चल माही. नाही, नको नको, परत ओरडला तर? नाही ओरडणार. इथे इतकी लोक आहेत, सुरक्षित जागा आहे. तिच्या मनात असे खूप गोष्टी येत होत्या. माही तशी बोलकी चुळबुळी होती, पण काही प्रसंगामुळे तिला कधी कधी भीती वाटायची. आपल्यामुळे कोणाला त्रास झालेला तिला आवडायचा नाही. चला माही बेटा, माफी तर मागूनच घेऊ, पुढचं पुढे बघू. मनाशी ठरवत ती आरवजवळ येऊन उभी राहिली. तो मोबाईलमध्येच घुसला होता. त्याचे लक्ष नव्हते माहीकडे. त्याचे लक्ष वळवण्यासाठी उगाचच काहीतरी बोलायचं म्हणून माही बोलली, बाप्पासोबत पण कट्टी काय? त्याने मान वर केली नि ताडकन उठून उभा राहिला. तू? हो माही.
तू इथे काय करतेस? आरव रागाने बोलला. देवळात कोणी पण येऊ शकते, आतमध्ये पण जाऊ शकते, असे इथे बाहेर नाही बसत. मी बाप्पाच्या दारात येऊन त्याचाच प्रश्न बघून तिने पण उत्तर दिले. व्हॉट? हा तर जा ना, मला का सांगतेस? मी म्हणालो होतो ना माझ्यासमोर येऊ नकोस ते. आणि मी इथे बसेल नाही तर अजून कुठे? तुझा काय प्रॉब्लेम आहे? आणि तशी पण तुझ्यासारखे लोक येतात आणि बाप्पांजवळ मागत बसतात. कष्ट करायला नको, सगळं आयतं हवं असते. आणि तुझ्यासारख्या मुलींना मी चांगलं ओळखून आहे. आरव, मी तर माफी मागायला आले होते. मला वाटलं माझ्यामुळे तुमचा शो खराब झाला, पण तुम्ही तर आपलं वेगळंच सुरू केले. तुम्ही तर देवाला पण नाही सोडलं. इतकं यश मिळालं तर बापांना धन्यवाद तरी करायचं काय माही? मी हार्ड वर्क केले, जे आहे ते सगळं माझ्या मेहनतीचं फळ आहे. देवाचं काय त्यात? आणि तू का मला सांगतेस? माझं मीच ठरवतो मी काय करायचं काय नाही ते. आणि आता जा इथून, इरिटेट होतोय मला. आरव थोडा ओरडत बोलला. तुमचं घर नाही हे. मी पण चुकीच्या माणसांजवळ माफी मागायला आले म्हणत वळायला गेली तर तिचा पाय ट्विस्ट झाला. आ ती थोडी कळवळली. ती पडणार तेवढ्यात आरवने तिला कमरेमध्ये हात घालून पकडलं. तिने पण तोल सावरण्यासाठी त्याच्या शर्टची कॉलर घट्ट पकडली आणि त्याच्याकडे बघायला लागली. पाय ट्विस्ट झाल्यामुळे तिला थोडं दुखलं होतं, त्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. तो तिच्याकडेच बघत होता. तिच्या डोळ्यात हरवला होता. तिच्या डोळ्यात पाणी बघून त्याचा राग पण थोडा कमी झाला होता. काय हिच्या डोळ्यात बघितलं की मला वेगळीच फिलिंग येतात, काही कळत नाहीये. सोडा मला. माहीच्या आवाजाने तो भानावर आला. तिला नीट उभं करत त्याने त्याचा हात काढून घेतला. चालायला गेली तशी ती थोडी कळवळली. ती पडेल म्हणून परत त्याने तिला पकडले. सोडा मला, माझी मी काळजी घेऊ शकते माही. हो, ते दिसतच आहे, चालता येईना. त्याने तिला कठड्यावर बसवले आणि खाली बसून तिचा पाय बघणार की तिने पाय आतमध्ये केला. नको माही, तुला चालायला नाही जमणार. बघू दे मला. आरव, मला तुमची मदत नकोय, माझी मी बघेल. तुम्ही दुनियेतले शेवटचे जरी असाल ना तरी मी तुमची मदत घेणार नाही. माही तोंड वाकडं करत बोलली.
त्याला आता थोडं हसू आलं. ते नंतरचं नंतर बघू, आता मला बघू, मी तुझ्या पायाला हात लावतोय म्हणत तो तिचा पाय तपासत होता. हम्म, इथला गोठा थोडा सरकला आहे, थोडं दुखेल पण चालता येईल, बरं वाटेल म्हणत त्याने पाय फिरवला. जोराची कळ निघाली. माही विव्हळली. घाबरून तिने त्याच्या खांद्यावर शर्ट पकडून ठेवला होता आणि डोळे मिटले होते. तिच्या कळवळल्यानं त्याच्या पण हृदयात थोडं धस्स झालं. तिच्या त्या निरागस चेहऱ्याकडे तो बघत बसला. झालं. आरव खांद्यावर तिने पकडून ठेवलेल्या हाताकडे तो बघत होता. माहीने एक डोळा उघडून बघितले, मग तो बघतोय त्या दिशेने बघितले. खाडकन दोन्ही डोळे उघडून हात बाजूला करून ती उभी राहिली. तर ते मी मुद्दाम अडखळत काही माही बोलत होती. It's okay, चालून बघ आता आरव. अजबच प्राणी आहे हा. मगाशी ओरडत काय होता, आता मदत काय करतोय? माही मनातच त्याच्याकडे बघत विचार करत होती. तिला तसं बघताना बघून what Aarav? काय काय नाही, गोंधळात पळाली. भेटू नका पुढे, ओरडत गेली. अजबच आहे ही. मगाशी म्हणे माफी मागायला आले नि आता साधं thank you पण नाही म्हणाली. नि काय ते भेटू नका पुढे. इम्पॉसिबल. मान हलवत तो मनात बोलला. तो परत मोबाईल घेऊन तिथेच कठड्यावर बसला, आईची वाट बघत. पळतच येऊन तिने चमेली स्टार्ट केली आणि धूम निघाली. घरी आली. घरी येऊन सगळ्यांना तिने प्रसाद दिला आणि नोकरी मिळाल्याचे सांगितलं. उद्यापासून जायचं आहे आणि साईड बाय साईड ड्रेस डिझायनिंगचं पण काम करायचं आहे तिने सांगितले. सगळे खूप खुश झाले. ड्रेस डिझायनिंगमध्ये आई आता ताई मदत करणार होत्या तिला, तर तिला हायसे वाटले. नाहीतर सगळं ॲडजस्ट करायला तिला टेन्शन आले होते. पण आता सगळ्यांच्या मदतीने बराच काम हलकं होणार होते. आज आनंदात तिचा दिवस गेला होता. थोडा वेळ अंगणात मीरा आणि ताईसोबत मस्ती करून ते झोपायला आत गेले. उद्या माहीला ऑफिसला जायचं होतं. आरव पण खुश होता, त्याची पण डील छान झाली होती. माही सकाळी लवकर उठली, ऑफिसला जायची तयारी केली. मीराला उठवलं, तिला दूध दिलं आणि थोडा वेळ तिच्यासोबत गप्पा मारत बसली. आईने नाश्त्यासाठी सगळ्यांना आवाज दिला. सगळे टेबलवर बसून नाश्ता करत होते. आता तरी डोकं ताळ्यावर ठेवून काम करा, परत परत नाही भेटायचे असे चान्स. आत्याबाईंच्या सूचनावर सूचना देणे सुरू होत्या. माही मान हलवत हो हो करत होती.
माहीने तिचा नाश्ता संपवला नि बाय करून निघाली. काळजी घे ग. आईचा मागून आवाज आला. हो. माहीने चमेली स्टार्ट केली नि निघाली. तिचा ऑफिस थोडं आउट साईडलाच होतं. मध्ये थोडा कच्चा रस्ता होता. मध्येच एक कुत्रं तिच्या स्कूटर समोर आलं. बॅलन्स गेला. कुत्र्याला सांभाळ सांभाळत आडवं तिडवं हँडल करत ती कसाबसा तोल सांभाळायचा प्रयत्न करत पुढे जात होती. एक खड्डा आला आणि ती चमेलीला घेऊन खाली पडली. समोरून एक मोठी गाडी येत होती. करकचून ब्रेकचा आवाज आला आणि ती गाडी अगदी माहीजवळ थांबली. चुकीच्या साईडने आलाय तुम्ही मॅडम, बाजूला व्हा. तुम्ही? आरव गाडीतून उतरत तिला उठवायला मदत करायला हात पुढे करणार तेवढ्यात माही वळली. तू परत? आरव हात मागे घेत. तू काय करतेस इथे? कपाळावर आट्या पाडत बोलला. मी मी काय इथे जेवायला बसले, पार्टी करत. माही रागात त्याच्याकडे बघत बोलली. दिसत नाही का पडली इथे? हो बरोबर, कसं दिसणार ना या काळ्या चष्म्यातून? सगळंच काळं दिसत असेल ना? तुला वाकडीच उत्तरं देता येतात का? आरव. वाकड्या प्रश्नांची वाकडीच उत्तरं असतात ना? माही. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.